Sangli Miraj आणि कुपवाड शहर महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 4मध्ये राष्ट्रवादीच्या चारही उमेदवारांना मतदारांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळत आहे. प्रचार फेऱ्यांदरम्यान उमेदवार व कार्यकर्ते मतदारांच्या घरापर्यंत पोहोचत असून ठिकठिकाणी औक्षण व पुष्पवृष्टी केली जात आहे. यंदा प्रभागात परिवर्तन घडवण्यासाठी राष्ट्रवादीच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करण्याचा निर्धार मतदारांनी व्यक्त केला आहे. शुक्रवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उमेदवार शिशिर जाधव यांच्या निवासस्थानी भेट देत प्रचाराचा आढावा घेतला. भाजपाचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या प्रभागात योग्य नियोजन करून विजय मिळवा, विकासासाठी निधी देऊ असा विश्वास त्यांनी दिला. मिरज दौऱ्यात जाहीर सभा, सदिच्छा भेटी व उमेदवारांशी संवाद साधत अजित पवार यांनी प्रभाग 4कडे विशेष लक्ष दिल्यानं ही निवडणूक लक्षवेधी ठरली आहे.